नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर प्रचाराच्या तोफा धडाडताना दिसत आहेत आणि आता जर बघितलं तर प्रचाराचे नवनवीन मुद्दे समोर येत आहेत. आपण आढावा घेत आहोत संपूर्ण पुरंदर तालुक्यातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बाबतीतलं वातावरण काय आहे. आता आपण बातचीत करणार आहोत भाजपचे वीर भिवडी गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार, पानवडी गावचे माजी सरपंच हरिभाऊ लोळे. हरिभाऊ लोळे हे शिवसेनेचे पुरंदर तालुक्याचे माजी तालुका प्रमुख आहेत. एकंदरीत काय की सध्या सगळ्यात जास्त लक्ष वेधलेले असलेले उमेदवार भाऊंशी आपण बातचीत करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
भाऊ, आता सगळ्यात पहिला प्रश्न की जो सगळ्यात जास्त चर्चेत आहे, तुमचा शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश हा सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेचा मुद्दा आहे. त्यानंतर तुम्हाला मिळालेली उमेदवारी, एकंदरीत ह्या प्रवेशामागची पार्श्वभूमी काय आहे?
खरं पाहिलं तर मी उद्या होऊ घातलेल्या 2026 ते 2031 या पंचवार्षिक निवडणुकीच्या पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात पुणे जिल्हा परिषदेच्या वीर भिवडी गटातून भाजपाच्या माध्यमातून उमेदवारी लढवित आहे. खऱ्या अर्थानं मी पूर्वाश्रमीच्या ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षामध्ये माझं संपूर्ण रेकॉर्डिंग पाहता मी एक चांगल्या प्रकारचं समाजाच्या तळागाळातील लोकांपर्यंत काम करत असताना तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा त्या ठिकाणी त्याला प्रसिद्धी दिली. हे काम करत असताना सर्वांच्या तुमच्या मीडियाच्या सुद्धा माध्यमातून, त्याच्यानंतर जे एक्झिट पोल घेतले जातात निवडणुकीच्या पूर्वी ह्याच्यासुद्धा माध्यमातून आणि पेपरच्या लोकांच्या माध्यमातून, त्या जनतेच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझा रेकॉर्ड हा मेरिट माझ्या नावाने त्या ठिकाणी संपूर्णपणे असताना सुद्धा मला त्या ठिकाणी डावललं जात होतं. मी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं इच्छुकसुद्धा नव्हतो, माझी सध्या त्यावेळची परिस्थिती अशी होती की आमचे सर्वात जास्त सिनियर आणि शिवसेना पक्षाचा तळागाळापर्यंत ज्यांनी संपूर्ण विकास करण्यासाठी किंवा प्रसार करण्यासाठी स्वतःचे 17-18 वर्ष या ठिकाणी खर्च केले, ते आमचे सर्वांचे आदरणीय आणि वंदनीय दिलीपबाबा यादव यांना तिकीट मिळावं यांची अपेक्षा होती. पण सर्वांच्या दुर्दैवाने ते आपल्यामध्ये आज नाही आहेत. तरी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला की जेणेकरून ज्या कार्यकर्त्यांच्या इच्छा होत्या की भाऊ या ठिकाणी तुम्हाला निवडणूक लढवावं लागेल, कारण आज नाही तर कधी नाही, कारण सध्या या संपूर्ण आपल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आरक्षण ज्या पद्धतीने असतं, आज उद्या आरक्षण कुठलं बदलेल, पुन्हा संधी मिळणार नाही आणि संधी मिळणार नाही या हेतूने मी त्या ठिकाणी काम करत असताना काही चुकीच्या गोष्टी माझ्या बाबतीत आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवल्या गेल्या आणि वरिष्ठ नेते त्याला बळी पडले आणि त्या बळीच्या माध्यमातून माझा बळी जायची वेळ आली. त्याच्यामुळं आम्ही जनतेच्या हितासाठी, समाजाच्या कामासाठी ज्या लोकांना वंचित ठेवलं गेलं होतं त्या वंचित घटकांपर्यंत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून मला जवळजवळ 31 ते 32 वर्षाचा अनुभव असल्याने, मी स्वतः इंजिनियर असल्याने, सर्व खात्याचा अनुभव असल्याने मी त्या ठिकाणी पोचू शकतो ही माझ्या स्वतःची मला खात्री आहे आणि लोकांना स्वतः त्याच प्रकारची खात्री असल्यामुळं मी या निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. निर्णय घेत असताना आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार sanjay_jagtap सरांनी मला तेवढ्याच सन्मानाने त्या ठिकाणी त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितले, भाऊ तुम्ही कुठलाही दबाव तुमच्यावरती आमचा नाही आहे, तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्याची तुमची स्वतःची स्वतंत्रता तुम्हाला आहे, तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करू. त्यांच्याकडे चांगले तुल्यबळ उमेदवार इच्छुक असताना सुद्धा त्यांनी एक देशाच्या आणि राज्याच्या हितासाठी, तालुक्याच्या हितासाठी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला निवडणुकीचे तिकीट देऊन निवडणुकीमध्ये उभं केलं. त्यांचेसुद्धा मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या प्रक्रियेमधून मला त्या ठिकाणी अशा प्रकारे निवडणूक लढवण्यास सामोरं जावं लागलं.
एकंदरीत तुम्ही ही सर्व पक्षप्रवेशाची पार्श्वभूमी सांगितली. तुम्ही जिल्हा परिषदेचा वीर भिवडी गटाचे उमेदवार म्हणून ज्यावेळी निवडणूक लढवताय त्यावेळी काय विजन ठेवलेलं आहे तुम्ही या संपूर्ण मतदारसंघासाठी?
आत्ता पाहिलं आपण तर आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी भारताची अस्मिता, त्यानंतर भारत आपलं चांगलं तिसऱ्या कामावरती आर्थिकदृष्ट्या वैज्ञानिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी प्रयत्नशील करत असताना महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संपूर्ण आपला महाराष्ट्र कसा चांगल्या प्रकारे आपल्याला विकसित करता येईल या दृष्टीने प्रयत्न करतात. त्यांच्या सर्व विकासाच्या व्हिजनमुळं आपला पुरंदर तालुका उद्या विमानतळ येतं आहे, लॉजिस्टिक पार्क येतं आहे, IT park येतं आहे, गुंजवणीचं पाणी आपल्या ह्या भागामध्ये खेळतं आहे. हे सगळं खेळत असताना आपण पाहतो गराड्यापासून जेजुरीपर्यंत, जेजुरी MIDCपर्यंत उद्या भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण शहरीकरण होणार आहे. आणि हे मोठ्या प्रमाणात शहरीकरण झाल्यानंतर आमचा जो कालदरीपासूनचा परिंजापर्यंतचा भाग आहे हा भाग त्या ठिकाणी प्रदूषणमुक्त भाग आहे, एक चांगल्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी आहे. भविष्यात आमच्या या भागामध्ये पर्यटनच्या दृष्टिकोनातून चांगल्या संधी आहेत. आमच्याकडे मिनी महाबळेश्वरसारखं पर्यटन होऊ शकतं आणि हे वरण्यासाठी मला खऱ्या अर्थानं या प्रक्रियेमध्ये सत्तेच्या माध्यमातून येण्यासाठी मला त्या ठिकाणी योग्य वाटलं आणि मी हा निर्णय घेतला.
आता जर बघितलं तर नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, दोन्हीही निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि भाजपने मोठ्या प्रमाणात मुसंडी घेतली, विजय संपादन केलाय. आगामी ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहे या बाबतीत देखील असा विश्वास व्यक्त केला जातोय की कमळ फुलेल. हे कमळ खरंच फुलेल का?
निश्चित आपल्या जिल्हा परिषदेच्या जवळजवळ 73 जागा त्या ठिकाणी या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जातात. माझ्या अंदाजे जवळजवळ 40 ते 42 जागावरती संपूर्ण पक्ष नेतृत्वाच्या जागा त्या ठिकाणी लक्ष केंद्रित आहे आणि या संपूर्ण 42-43 जागा भाजपाच्या त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरती आमचे सर्व उमेदवार निश्चितपणे त्या ठिकाणी निवडून येतील. आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्यातल्या आपल्या चारही गटात ते आणि आठही पंचायत उमेदवार 12ची 12 निश्चितपणे त्या ठिकाणी येऊन पंचायत समितीवरती आपल्या ठिकाणी कमळ फुलेल, जिल्हा परिषद त्या ठिकाणी कमळ फुलाच्या राहणार नाही याची खात्री आपल्याला या ठिकाणी पटते. कारण महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील किंवा इतर काही उमेदवार निवडणूक आत्तापर्यंत झाल्या त्याच्यामध्ये सर्वात जास्त मेरिट हे भाजपाला मिळाले, कमळला मिळाले. त्याच्यामुळे निश्चित या निवडणुकासुद्धा भाजप तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी अगदी तांत्रिकदृष्ट्या बारकाईने लक्ष ठेवून चांगल्या चांगल्या सीटच्या निवडून येणार त्याला ताकद देऊन या ठिकाणी 40 ते 42 जागा आमच्या भाजप पक्षात निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
विरोधकांकडून तुमच्यावरती वैयक्तिक पातळीवरती टीका होताना दिसते, पातळी देखील घसरताना दिसते, परंतु तुम्ही मात्र शांत आहात, तुम्ही काहीच बोलत नाही आहात. आज प्रथमच तुम्ही मीडियासमोर एक मुलाखत देत आहात, आमच्या आग्रहास्तव. एकंदरीत काय की विरोधकांकडून एवढ्या खालच्या पातळीवरती तुमच्यावरती वैयक्तिक पातळीवरती टीका होतीये, तुम्ही उत्तर काय द्याल त्यांना?
खऱ्या अर्थानं विरोधकांना त्याच्याशिवाय दुसरा मार्गच नाही आहे, कारण वैयक्तिक मानहानी करणं, त्याच्या चरित्र्यावरती शिंतोडे उडवणं, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, पण खऱ्या अर्थानं जनतेच्या मनामध्ये ज्यावेळेस निवडणुका लागल्या, शासनाने जाहीर केलं, त्याच दिवशी लोकांनी तय केलं की आपल्या वीर भिवडी गटाचा उमेदवार हा हरिभाऊ असला पाहिजे. मी ज्या पक्षामध्ये काम करतो त्यावेळेस सुद्धा मी विरोधकांच्या बरोबर काम करत असताना विरोधकांच्या सुद्धा भावना अशा होत्या की आम्ही भाऊ तुम्हाला तिकीट मिळलं तर तुमच्या पुरतं का होईना, पण आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला ते नक्कीच मतदान करणार. याचं उदाहरण द्यायचं म्हणतं आमचे कुंभोशी गावचे सुनील कोपडे माजी सरपंच आहेत, त्यांनी फोन करून सांगितलं, भाऊ तुम्ही कुठूनही उमेदवारी घ्या, तुम्ही शिवसेनेत जरी उमेदवारी घेतली तरी आमचं गाव 100% तुमच्या पाठी उभं राहू. आम्ही जरी भाजपाचं काम करत असलो तरी आम्ही तुम्हाला एक मत देण्यासाठी बांधील राहू, एवढं आश्वासित मला करणारी लोकं या मतदारसंघात असल्यामुळं विरोधकांनी कितीही काही टीका करू द्यात, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे आता तर काहीच नाही, पण जसं जसं वातावरण जवळ येईल, 5 तारीख जवळ येईल, तेव्हा ते काय करतील याचं आपल्याला ज्ञात आहे. आणि त्या सगळ्या बाजूने जशाच तसं उत्तर देण्याची माझी क्षमता आहे. मी जितका शांत आहे, समुद्र नेहमी शांत असतो, पण खवळल्यानंतर कशा पद्धतीने तो उसळतो हे दाखवण्याची वेळ माझ्यावरती विरोधकांनी आणू नये, हेच मी तुमच्या या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो. याच्या माध्यमातून मी आमच्या संपूर्ण वीर भिवडी गटातील आमच्या सर्व मतदारांना आव्हान करतो की आमच्या वीरगणातून आमचे सहकारी सन्माननीय सुधीरप्पा धुमाळ हे कमळ चिन्ह घेऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याही नावासमोरचं कमळ चिन्हाचं बटन दाबून त्यांनाही माझ्याबरोबर त्या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून द्यावं. त्याचबरोबर आमच्या भिवडी गणातून आमच्या सायली मनोज शिंदे या ठिकाणी भगिनी उभ्या आहेत, त्यांचंही कमळ चिन्ह आहे, त्यांनाही तुम्ही त्या ठिकाणी कमळाच्या समोर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं. या दोघांनाही मतदान देत असताना मलाही त्या ठिकाणी निवडणुकीसाठी उभा असताना कमळ चिन्हावर समोरील बटन दाबून मला हरिभाऊ कुंडलिक लोळे यांना आपण जिल्हा परिषदेमध्ये पाठवावं. आपल्या मनातील, आपल्या स्वप्नातील जी काही सर्व कामं सामाजिक दृष्टिकोनात करण्याची असतील ती तुमची अहोरात्र 24 तास मी करण्यासाठी कटिबद्ध राहील, एवढाच तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो.
ते भाजपचे वीर भिवडी गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार हरिभाऊ लोळे यांची संपूर्ण मुलाखत तुम्ही आता ऐकली. विरोधकांना सडेतोडपणे आणि अगदी निक्षून असं उत्तर हरिभाऊंनी आता दिलंय. त्यांच्या बोलण्यातून भाऊंनी विरोधकांना गर्भित इशारा दिलेला आहे. त्यांच्यावरती जी वैयक्तिक खालच्या पातळीवरती टीका करतायत त्यांना देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की समुद्र जेवढा शांत असतो तेवढा तो जर उसळला तर तो काय प्रत्युत्तर देतो. एकंदरीतच आजची ही मुलाखत ही विरोधकांनाही उत्तर देणारी आहे, मतदारांना आश्वासक आणि आश्वासन देणारी आहे.
त्यांचं विजन काय आहे हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आजची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली? प्रतिक्रियेमध्ये, कमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अपडेट आम्ही चावडी न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत असेच पोहोचवणार आहोत. यामध्ये उमेदवारांच्या मुलाखती, मतदारांच्या प्रतिक्रिया आणि संपूर्ण आढावा तुम्हाला मिळेल. यासाठी चावडी न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा.